पैसा मसंग ये पैसा. Good morning guys, welcome back to new vlog. आणि <clears throat> नवीन वर्षाचा आज फर्स्ट डे आहे, 1 जानेवारी. काल आम्ही काहीच सेलिब्रेट केलं नाही, फक्त जस्ट पनीरची भाजी बनवली होती. पनीरची भाजी पहिल्यांदाच बनवली आम्ही, खूप भारी झाली होती, एक नंबर. आणि तेच आणि आज खाणार आहे.
अबे साले.
तर हॅपी न्यू इयर सगळ्यांना. आणि तुमचं पण काही रिझॉल्युशन असेल नवीन वर्षाचं, आमचं पण आहे. आता थोडेफार कामं झाले, कॅमेरा पुसपास केला आणि आंघोळ व्हायचीच अजून. हे बघा, सगळा धूळ पडला आहे, पण कामच चालू आहे. काही नवीन वर्षात
आणि उशीर होतो खूप. आणि गौरवने मला एक सरप्राईज दिला न्यू इयरचा.
दाखवेन नंतर, ठीक आहे. झोप आणि झोप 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 झोप. आज पुन्हा अंगणवाडीत जायचं आहे.
सो गाईज, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. महत्त्वाचं म्हणजे हे की आता तुम्ही समजू शकता मॉम लाईफ आहे आमच्यासाठी. नाही नवीन वर्ष आहे ना नवीन काही आहे, तोच दिवस, तीच रात्र, तेच सगळं.
कॅलेंडर चेंज झालाय फक्त, बस, बाकी काही नाही, सगळं सेम आहे.
कारण आणीमुळे टोटली बिझी आहे. आणि आता कसं म्हणजे मॉम लाईफ म्हटल्यावर ऑब्विस आहे, इकडे घे ना, मॉम लाईफ म्हटल्यावर ऑब्विस आहे की फार कमी वेळ मिळतो स्वतःसाठी, स्वतःचं काय मेकअप वेकअप हेअरस्टाईल वगैरे करायला. आता तर सध्या सगळं आणीवर फोकस आहे, कारण पूर्ण कंप्लीट ती 6 महिन्याची पण नाही झाली अजूनपर्यंत. तर म्हणजे आमचा हाच प्रयत्न असतो की तिला फर्स्ट प्रायोरिटी द्यायची सध्या तरी, then second option म्हणून सगळ्या गोष्टी करायच्या. जसे की आता तुम्ही यावर म्हणाल सेकंड ऑप्शन म्हणून, तर सेकंड ऑप्शन म्हणजे लाईफला सेकंड ऑप्शन म्हणजे असं की जे डेलीचे कामं आहे, जे आमचे कामं आहे की व्लॉगिंग वगैरे. सो म्हणून यामुळे चॅनल व्लॉग फार कमी आले, तसे तर शूट भरपूर करून ठेवले आहे.
आणि आज स्वामींच्या मंदिरात पण जायचं आहे, गुरुवार आहे.
हो.
श्री स्वामी समर्थ. कारण की
आणि महत्त्वाचं म्हणजे हे बोलायचं होतं की स्वामींमुळेच आम्हाला आणि मिळाली असं म्हणू शकतो. स्वामींच्या आशीर्वादामुळेच आणि त्यांच्या आशीर्वादानेच आमच्या भरपूर गोष्टी टळल्या, खूप चांगल्या गोष्टी घडल्या आणि आमचा एक चांगला अनुभव आहे स्वामींबद्दलचा, जे की नित्यसेवा मी करत होती आणि करत राहणार. पण आता आणीमुळे 6 महिने मी ब्रेक दिला, कारण ॲक्च्युली तिला फिडिंग टाईम आहे, मी उपवास पण नाही करू शकत आणि माळ जप करायला कंटिन्यू बसू नाही शकत किंवा मी सारामृत वाचायला पण बसू नाही शकत आणि कंटिन्यू रडते उठते, मग त्यामुळे मध्ये मध्ये उठावं लागेल.
आता मी करणार, मी माळजप करणार आहे आजपासून.
सो म्हणून मी सध्या ब्रेक दिलेला आहे. पण माझी नित्यसेवा जी आहे ती कंटिन्यू असणार आहे. सो गौरवने जे प्रॉमिस केलं होतं स्वामींना की मी मुलगी झाली तर मी माळजप करणार. सो त्याने डिसाईड केलं की न्यू इयरचा हा पहिला गुरुवार आहे आणि पहिलाच दिवस आहे.
पहिला गुरुवार आहे दिवस आणि आज वीक ऑफ आलाय मला.
सो आज मंदिरात पण जाणार, त्याने वीक ऑफ पण घेतलेला आहे. सो आज आम्ही मंदिरात जाणार. आजपासून गौरव माळजप करायचं डिसाईड केलेलं आहे. माझं असं म्हणणं नाही आहे की करायचंच, देवाचं न करताही देव पावतो असं नाही म्हणत मी, पण आपल्या मनात जी श्रद्धा असते, देवाबद्दल भक्ती असते, प्रेम असते, ते सगळं आपण आपल्या या पूजेमधून व्यक्त करतो. बाकी अदरवाईज काहीच नसते. तसं तर स्वामी आपल्यासोबत नेहमी आहे, नेहमी असणार. त्यांना माहिती आहे की आपल्या भक्तांनी तुटक फुटकही सेवा केली तरी आपण त्यांच्यासाठी धावून जायचं आहे. आणि आम्हाला असं वाटतं आमच्या घरात स्वामी नित्य आहे आमच्यासोबत आणि आमच्या आयुष्यात ते आम्हाला प्रत्येक वेळेस साथ देतात, हरेक वेळेस.
दिली आहे त्यांनी साथ.
सगळ्यांनी म्हटलं मुलगा होईल, पण आम्हाला दोघांना विश्वास होता मुलगी होईल
आम्हाला कन्फर्म होतं मुलगी होऊन, पण शेवटी तेच झालं.
आणि स्वामींनी पण तेच केलं. आणखी एक आणीची एक स्पेशल गोष्ट सांगायची म्हणजे ही की आणि जेव्हा आणीची जेव्हा आम्ही सोनोग्राफीला जात होतो तेव्हा आणीचं जे हे असं होतं ना, ते आम्ही बघत होतो कंटिन्यू. आणि आता पण आणि आली आहे बाहेर तर ती अशी करूनच झोपते आणि अशी करूनच राहते.
तशीच करते. दूध पितात.
आम्ही नेहमी म्हणतो की ती स्वामींना प्रे करताय या तर स्वामींनी तिला पाठवलं, म्हणून ही स्पेशल गोष्ट तिच्यामध्ये पाठवलेली आहे. तर बघू आता स्वामींनाच माहिती त्या गोष्टी की काय आहे. तर
तर चला, तो एक जीवनाचा पार्ट झाला. आता दोन दोन आज वीक ऑफ आहे आणि त्याच्यातही दोन तीन गोष्टी आहे. एक तर अंगणवाडीत जायचं आहे, ते फॉर्म वगैरे भरायचं आहे आणि मंदिरात जायचं आहे.
हो,
अजून मला तिकडे पण बर्थडेला जायचं काम पडू शकते ज्वेलरी शॉपमध्ये.
आणि मला थोडंसं ज्वेलरी शॉपमध्ये पण जायचं आहे, पण तुझं बर्थडेचं काम नंतर, पण पहिले माझं ज्वेलरी शॉपचं, कारण मला वेळ नाही मिळत.
ठीक आहे, ज्वेलरी शॉपचं पण काम करायचं आहे. आणि चला, let's say happy new year guys.
मी आज गुरुवार असल्या कारणाने आणीसाठी एक गिफ्ट डिसाईड केलेलं आहे, जे की मी देणार आहे, आम्ही दोघां मिळून देणार आहे तिला, जी नेहमी तिच्यासोबत असणार आहे, एक म्हणजे ब्लेसिंग म्हणून. तर ते आम्ही आज घेणार आहे आणि ते तुम्हाला आज नाही बघायला मिळेल, ते तुम्हाला येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. पण तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही काय घेतोय, काय करतोय, कशी एन्जॉय करतोय आणि सोबत सगळी लाईफ वगैरे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आता कंटिन्यू व्लॉगमध्ये माहिती पडेल. आणि एक एक तिचे जे माइलस्टोन म्हणतो आपण, तर ते ती कवर करते. जसं की ती रोल ऑन झालेली आहे, म्हणजे ती हां.
Roll on झाली एक नंबर.
आणि अशा हळूहळू आम्हाला भरपूर गोष्टी एन्जॉय, म्हणजे पॅरेंटहूड म्हणतो आपण, पॅरेंटिंग जे म्हणतो ते एक वेगळाच अनुभव असते. जसं की आम्ही ते एन्जॉय करतोय सध्या तरी, कारण आमच्यासाठी खूप विशेष आहे आणि मला असं वाटतं प्रत्येकच पॅरेंटसाठी ते विशेष असतं, कारण आपल्या लेकराचं एक एक गोष्ट बघणं आणि किती लवकर वेळ गेला कळलं नाही. लास्ट इयर तर बिलकुल कळलं नाही, कारण प्रेग्नन्सीमध्ये टोटली गेले ते
कसा गेला काहीच कळलं नाही. चला आता
पूर्ण, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये.
शेर सोया है, तब तक अपन काम कर लेते अपना. शेर मस्त टन मारून झोपलेला आहे. सो असे पुष्कळसे काम आहे आणि वीक ऑफ राहिला त्याच दिवशी कामं येते मला हे, नाही तर असे कामं येत नाही. की आज पुन्हा लॅपटॉप तर झाला रिपेअर पूर्ण, 15,000 रुपये खर्च लागला त्याला. It's so expensive. तरी पण सगळं जान्हवीने दिलं आहे खर्च तो.
तिच्याजवळचे पैसे खर्च संपले असं म्हणू शकतो. माझ्याजवळ तर एवढे पैसे होते नाही आहे. सो आता तिला ते रिकवर करून द्यावं लागणार आहे. सो मला यावेळेस इन्सेंटिव्ह जे आहे तो मिळालाच पाहिजे. त्याच्यामुळे जे काही 10-12 हजार 15,000 रुपये आहे ते एक्स्ट्रा कवर होऊन जाईल. आणि राहिली गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे हां की आपल्या चॅनलवर आता ब्लॉग डेली येईल. म्हणजे डेली म्हणजे हे म्हणू शकतो आपण की एक दिवसाआड एक दिवसाआड तुम्हाला बघायला मिळेल. सो नवीन नवीन आता आणखी काही प्रोडक्ट्स होऊन राहिले आमचे, ते पण दाखवू आम्ही तुम्हाला. मॅडमचा फोन आला होता अंगणवाडी मॅडमचा, ते आज बोलले की अंगणवाडीत मी जाणार नाही आहे, सो माझ्या घरीच आहे, तर इथे जवळच आहे त्यांचं घर, सो जाऊन येऊ आम्ही. आत्ता तयारी झाली आमची आणि आम्ही चाललो आहे आता स्वामींच्या मंदिरात. सो रेडी झालं आहे आम्ही. आता कॅश
माझा स्पेक्ट कुठे टाकला मी? तिकडे ते टाक पैसे माझ्यामध्ये
पैसा मसंग ये पैसा
ते नाही, मी आहे ना तुझ्या अकाउंटमध्ये.
कामाचे आहे. हो,
हे आरतीचं ताट वगैरे.
हे बाई इथं चालू झालं, घे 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 घे.
चलो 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 चलो.
चलो स्वामींच्या मंदिरात चालू आहे आम्ही. आणि तिकडे तिकडून मग तिकडे जाईल, काय म्हणते
बाहेर कोणाला जायचं आणि
अंगणवाडीत जायचा, फॉर्म भरायचा होता एक.
One eternity later.
सामानाचे पैसे देऊन घे आणि ते प्लास्टिकमध्ये घेऊन घे.
आणि गुरुवार होता. हो चल. स्वामींना दान तर नाही करू शकत, पण एक ते आंधळे काका मिळाले, त्यांच्याकडून कॅलेंडर घेऊन घेतो. गरज नाही आहे पण तरी घेऊन घेतो.
आणीला घे ना कॅमेऱ्यात, आम्हाला घे ना.
आज वाटलं नाही पण गर्दी आहे, पुष्कळ गर्दी आहे, भयंकर.
मला आणीला असं टेकून लेटून घ्यायला लागतं आता, कम्फर्टेबल नाही आहे जास्त.
बेटा आमची बाई कम्फर्टेबल नाही आहे. प्रसाद घेतला होता पण तिला पण माथा पण नाही हो माथा पण नाही टेकवता आला, कारण की गर्दी खतरनाक गर्दी आहे.
उभे घेतले काही व्हिडिओ? गर्दी दाखवशील गर्दी. तू आता पहिले ते प्लास्टिकमध्ये टाकून
आता फायनली दर्शन झालं आमचं, पण आज गर्दी पुष्कळ असल्यामुळे काही करू शकलो नाही. तू कुठे चालली आहे? मी कॅलेंडर घेतो ना. हां नाही घ्यायचं,
घेतला नाही का? घेऊन घे. अगरबत्ती कितने की है अंकल? 30 वाली नहीं है क्या?
ये 20 है.
30 वाली दे दो, रहने दो.
ये कितने की है?
30 वाली है.
कॅलेंडर पाहिजे होतं दादा.
20 की 30.
हाँ, वो 50 का है, वो रहने दो.
एक 10 का ले लो.
10 का दे दो एक 10. रहने दो बोलना.
रहने दो अंकल, रहने दो.
50 है, वो भी 50.
10 की नोट दो आप.
10ची नोट काढा काका, 10ची.
इधर हो तुम.
हे घ्या, 70 रुपये घ्या. हे घ्या, हे 50 आणि 20ची आहे.
रुकना, चिल्लर लेने देना. 20-20 की
मला एक कॅलेंडर द्या.
ये है अंकल, ये वाले हाथ की है 10.
हे 10ची आहे.
ये वाली है, ये वाली, ये वाली, ये
ही ती ती तिकडली तिकडली.
ये वाले हाथ की 10 की है.
वाली हाथ की है.
हां, ते मला कॅलेंडर पाहिजे होते. मी पैसे दिले आहे, पैसे दिले आहे मी. हां, आता दिले मी. हां, धन्यवाद. हळू.
दम निघून गेला मला तर पिल्लू आणि
ते अंधळे आहे पण त्यांना नोटार समजून नाही राहिले आहे.
उभं घेतलं का तू? तू उभे घेतले का काही फोटो व्हिडिओज वगैरे काही नाही?
घेतलंय ना, घेतलंय ना फोटोज व्हिडिओ.
तिथे गाडीजवळ थोडं थांबलो असतो 2 मिनिटं हात
चल ना, चल ना, ये ये. आता एवढी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता मागे. आज आहे गुरुवार आणि पहिल्याच गुरुवारी आलो आम्ही आणि खतरनाक गर्दी. आणि आणीचे महत्त्वाचे डॉक्टर भेटले इथेच, आणीचे डॉक्टर पण मिळाले इथेच. आणि माने आता कुंकुम करून राहिली आहे, दूध पिऊन राहिली आहे सध्या. सो चला जाऊ आपण मग आता. आता जायचं आहे अंगणवाडीच्या त्या मॅडमकडे, नंतर हॉस्पिटल म्हणजे कोणा सोनारकडे नंतर जाऊ ना आपण.
आता जाता जाता चाललं जाऊन आपण.
जाता चलते,
तर आणि थांबली पाहिजे.
मी थांबणार नाही बेटा. ती ती तिथे, तू तिथे डायरेक्टच चल तिथे. चुंग चुंग कोण राहिले मॅडम? ये चुंगडू चुंगडूले.
थोडं घरी जाऊ का रे घेऊन आता आपण आधीला?
हां चल ना घरी चल.
थोडंसं घरी घेऊन जाऊ का? नंतर जाऊ.
हां,
त्या म्हणलं हे घे पकड.
तर काही आत्ताच थोडा वेळ झाला आलो आम्ही स्वामींच्या मंदिरात. तुम्ही बघितलंच गर्दी किती भयंकर होती. तर पहिल्यांदा जर सेकंड टाईम गेलो नाही, पहिले आम्ही गेलो होतो तेव्हा स्वामींचं काहीतरी प्रकट दिन वगैरे होता वाटते, तेव्हा गेलो होतो. तेव्हा तर याच्यापेक्षा जास्त गर्दी होती. आता गाडी ठेवायला तरी वेळ भेटला, म्हणजे जागा भेटली, नाही तर गाडी ठेवायला पण जागा नव्हती. सो मस्त वाटलं, छान वाटलं. पण एक थोडंसं हे वाटलं की म्हणजे जे चरणस्पर्श म्हणते ना, ते नाही भेटलं आम्हाला करायला, कारण की ते म्हणे की उद्या वगैरे या तुम्ही, गर्दी पुष्कळ आहे त्याच्यामुळे ते करता नाही येणार.
ते म्हणले थोडंसं उद्या वगैरे या, कारण आता गर्दी खूप होती. त्यांनी तर आता बघितलीच व्हिडिओ टाकले.
हां, तुम्ही बघितले असेल गर्दी किती होती तर. सो आता आम्ही एक अनिसाठी गिफ्ट घ्यायचं होतं आम्हाला दोघांना. सो दोघं मिळून. सो ते आता काही आणि काही येऊ शकत नाही, काही येऊ शकत नाही, तर मीच जाऊन येतो बाहेर. थोडासा ग्रोसरी पण संपली आहे, संपली नाही, संपली आहे, तर ते ग्रोसरी पण आणायची आहे. सो आज वीक ऑफ होता, तर आज वाटून आलं काही कामं झाले, पण तरी मला एक जायचं होतं बर्डीला, पण ही नाही म्हणताय, नको जाऊ म्हणताय. सो बघू आता कधीपर्यंत सुट्टीचं काय प्रोसिजर होते. तर न्यू इयर आमचा तर मस्त गेला, छान वाटलं.
5:30.
5:30 वाजले आहे, चाय का टाइम हो गया, चलो चाय बनाते अभी. तर आणि जेवण करताय हो.
मला पाणी.
सो चलो गाईज, आता बाहेर गेलो होतो मी आणि किराणा आणला आहे खूप वर्षानंतर. म्हणजे बाहेरून किराणा दुकानातून कधीच आणत नाही आम्ही, सगळे ऑनलाईन बोलवतो, पण यावेळेस आणला मी. सो म्हटलं चला घेऊन या. पेमेंट झालं होतं. आणि बाहेर जेव्हा जातो आम्ही तेव्हा मी हे बॅग घेऊन जात असतो.
ये ये ड्रेस तर सोड.
ताजा होले, ताजा होले किराणा भरून आणत असतो मी. यावेळेस एक दोन सामान जास्त आणले,
सामान कमी आणलं, किराणा तसा कमी येतो, पण मोजकंच आणलं, आपल्याला लागत नाही जास्त.
कमी आणला, कारण की आम्हाला ड्रायफ्रूट्स, हां
आहे ऑलरेडी घरात बरंच काही आहे म्हणून.
ड्रायफ्रूट्स नाही आणले. ड्रायफ्रूट्स आणायचे होते, पण असं म्हटलं जाऊ दे. या भाजीचं म्हणजे भाजी तर 200 रुपयाचं झालं त्या भाजीचं तेवढंच. माऊली माझी हां,
आज बाजार नव्हताच ना. बाजाराच्या दिवशी भरपूर व्हरायटी मिळते, पण जे जे महत्वाचं होतं तेच आपण आज बोलवलं.
म्हणजे आता कामाचं होतं ते घेऊन आलो.
हा,
पौवे, टाटा साल्ट आणि तेल आणलं आहे, हे रवा आणला आहे आणि तेंदूल आणले, तेंदूल आणि हे तेल आहे. सो
तू विचारलं का तांदळाचं ते किती किलोचं?
30 किलोचा आहे, 1000 नाही 1900 काहीतरी रुपयाचा आहे.
आणि काही 10 किलो,
10 किलो मिळते ना
10 किलो खुले मिळेल मग.
खुले. हो.
A few moments later.
ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश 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 ढुश. ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश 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 ढुश. ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश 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 ढुश.
कार्टून करा. नाही करत आहे पप्पा, बोल त्यांना.
ओ ढुश. ओ ढुश. ओ ढुश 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 ढुश. ओ ढुश. ओ ढुश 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 ढुश.